या सरकारने येताना मागच्या काळामध्ये गव्हर्नमेंट जॉब्स 30% कमी करण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या भारतामध्ये, आपल्या जगामध्ये 19 लाख हे गव्हर्नमेंट जॉब्स आहेत, त्याच्यामध्ये 30% कमी केलं तर 6 लाख लोक रस्त्यावरती येणार. या सरकारच्या विरोधात आम्ही एक एल्गार पुकारलाय आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या साताऱ्याच्या बेरोजगार मुलांसाठी आणि उद्योग धंदा चालू करून देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष हा सारखा पुढे असणार. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याच्या जितके पण कंपनी असतील, जितके पण कारखाने असतील, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त सातारा जिल्ह्याच्या मुलांनाच नोकरी भेटणार, असं एक आमचं एक शिष्टमंडळ, पक्षाचं एक शिष्टमंडळ जाऊन सगळे कंपनी सगळ्यांना भेटणार, सगळे कंपनी सगळे उद्योगधंद्यांना भेटणार आणि तिकडे आम्ही त्यांच्याकडून मागणी करणार की प्रथम सगळं राष्ट्रवादी प्रथम सगळं सातारा जिल्ह्याच्या मुलांना इकडे नोकरी देण्यासंदर्भ निर्णय घ्यावा आणि असं केलं नाही तर राष्ट्रवादी युवक पक्ष परत त्या कंपनीच्या आणि उद्योगधंद्याच्या विरुद्ध मोर्चा एल्गार पुकारेल.
सबंध महाराष्ट्रामध्ये या राज्यातील जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांच्या हाताला काम मिळावं या हेतून सबंध राज्यामध्ये मोर्चांचं आयोजन युवक संघटनेच्या वतीने आम्ही केलेलं आहे. उद्या कोल्हापुरात देखील अतिशय भव्य स्वरूपाचा मोर्चा तिथल्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला आहे. त्याच्यानंतर सोलापूर, पिंपरी चिंचवड आणि आमच्या नगरला देखील 10 तारखेला मोर्चा आम्ही ठेवलाय. 2-3 दिवसापूर्वी सांगलीतनं आपण या मोर्चांची सुरुवात केली आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांच्या विषयांवर जवळपास 70 मोर्चांचं आयोजन राष्ट्रवादी युवक संघटनेच्या वतीने सबंध महाराष्ट्रामध्ये केलंय. जवळपास 2 लाख तरुणांना या मोर्चांमध्ये सहभागी करून घेण्याचं नियोजन आहे. मोदी शासनाचा जाहीरनामा आपण 2014च्या वेळेस जर आपण बघितलं असेल, निवडणुकीला सामोरं जाताना आत्ताच्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं की 2 कोटी तरुणांना आम्ही दरवर्षी नोकऱ्या उपलब्ध करून देऊ म्हणून. आज सत्तेवर येऊन जवळपास 4 वर्षाहून अधिकचा कालावधी लोटला असताना देखील 5 लाख देखील तरुणांना रोजगार सबंध देशामध्ये ही मंडळी देऊ शकली नाही. आणि याच्या उलट चित्र आपण बघितलं तर नोटबंदीनंतरच्या कालावधीमध्ये देशातल्या 41 लाख तरुणांनी रोजगार गमावल्याचं चित्र आहे. शासनाची नोकरबंदी बंद आहे, खाजगी कंपन्यांमध्ये नोकर भरती बंद आहे, आहे त्या नोकऱ्या, आहे ते काम गमावं लागल्याचं चित्र अनेक IT कंपन्या असतील, उद्योग क्षेत्र असेल, सगळीकडे आपण बघतायत. आणि ही सगळी परिस्थिती लक्षात घेता राज्यातला माझा तरुण कुठंतरी अस्वस्थ असल्याचं चित्र राज्यात फिरत असताना सातत्याने समोर येत आहे. आणि त्यामुळे पक्षांनी, सन्माननीय अजितदादांनी, सुप्रियाताईंनी निर्णय घेतला की राज्यातील तरुणांची जी आज दुरावस्था आहे, या दुरावस्थेला जबाबदार आपल्या राज्यातलं फडणवीस शासन आणि केंद्रातलं मोदी शासन आहे. आपले मुख्यमंत्री जगभर फिरतायत, आपले पंतप्रधान जगभर फिरतायत. या मोर्चाच्या माध्यमातून माझं त्यांना विचार आहे की सबंध देशाचं, जगाचं पर्यटन करून तुमचं झालं, तुम्ही किती गुंतवणूक माझ्या राज्यामध्ये, माझ्या देशामध्ये आणली आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून किती हजार, किती लाख तरुणांना रोजगार तुम्ही दिला. आज तुमच्या घोषणेप्रमाणे जर गेलं तर 4 वर्षामध्ये जवळपास 8 कोटी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे होता. 4 वर्षामध्ये 5 लाख देखील तरुणांना रोजगार उपलब्ध झाला नाही. आज मुलांची लग्न जमत नाही, त्यांची विनंती असते की आम्हाला खोटे पेमेंट स्लिप तरी तुम्ही लग्न जमेपर्यंत द्या. ग्रामीण भागात तर अतिशय भीषण स्वरूपाची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी युवक संघटना राज्यात आक्रमक होईल आणि आजच्या मोर्चाच्या माध्यमातून या शासनाला मी इशारा देऊ इच्छितो, येणाऱ्या कालावधीमध्ये जर तुम्ही काही ठोस असं कृती या संदर्भात केली नाही तर राज्यातला एकही मंत्री या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर फिरू शकणार नाही. ही ताकद आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस संघटनेमध्ये. काल बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये मी गेलो होतो. बुलढाण्यासारख्या जिल्ह्यात देखील 4-4, 5-5 हजारांच्या संख्येनं आपल्या मेळाव्यांना, मोर्चांना. हे झालं की मग पूर्ण ग्लुकॉन-डी घेऊन एकदम. या जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष तेजस शिंदे यांचं मी विशेष असं अभिनंदन करू इच्छितो.
नियुक्ती झाल्याच्या 8च दिवसानंतर अतिशय एक भव्य दिव्य स्वरूपाचा मोर्चा तेजसनी घेतला होता. शिंदे साहेबांकडे असणारं सर्व राजकीय कौशल्य आणि नेतृत्व निश्चितपणाने तेजस पुढे नेली खात्री आज माझ्यासारख्या प्रांताच्या अध्यक्षाला आहे. तेजस एक अतिशय सिन्सिअर, एक संवेदनशील स्वरूपाचा, निरागस स्वरूपाचा युवा नेता आहे. महाराष्ट्रामध्ये साताऱ्याची युवक संघटनेची शाखा ही नेहमी एक नंबर क्रमांकावर राहील अशी आशा या निमित्तानं.
गव्हर्नमेंट जॉब त्यांनी बंद केले. 30% गव्हर्नमेंट जॉब बंद केलं म्हणजे 6 लाख लोकांना त्यांनी बेरोजगार केलं. त्याच्यामध्ये 6 लाख लोक ऑलरेडी ॲड केले त्यांनी. हे शासन विद्यार्थी स्टुडंटच्या ह्याच्यावर नाहीच राहून फक्त सूटबूटचं सरकार राहिलेलं आहे आणि हे सरकारचा आम्ही निषेध करतो आणि या सरकारला 2019ला उखडून टाकण्याची ताकद हे राष्ट्रवादी युवक आम्हाला 2019ला देत.
किती दिवसाचे अल्टिमेटम देणार?
आम्ही आता त्यांना निवेदन केलं आहे की एक महिन्याभरामध्ये अगर तुम्ही आम्हाला प्रॉपर उत्तर आणि प्रॉपर दिसणारे इफेक्ट नाही दिसलं तर आम्ही तुमच्या अगेन्स्टमध्ये एक मोर्चा काढणार आहे. आणि आम्ही त्यांना हे पण निवेदन केलं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये जितके कंपनी आहेत आणि जितके बिझनेसेस आहेत तिकडे जास्त प्रायोरिटी सातारा जिल्ह्याच्या भूमिपुत्रांनाच जास्त भेटायला पाहिजे.
म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या कंपन्या ज्या बंद आहेत त्यासाठी तुमचा काय प्रयत्न?
जो प्रयत्न असणार आता आम्ही त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्याशी मीटिंग करू, सेपरेट मीटिंग त्यांची घ्यावी लागण्याची काय अडीअडचणी आहेत.
या 15 वर्षात सत्ता तुमची होती, तरी पण अजून सुद्धा कुठलीही कंपनी चालू नाही. ह्याच्यानंतर कितपत होऊ शकतं?
नाही, आमच्या सरकारला तर आम्ही मग जास्त जास्त कंपनी त्यानुसार नाही, आम्ही चालूच आहेत ना कंपनी, अशी थोडी बंद आहेत कंपनी.
ह्याच्या आधी सरकार तुमचंच होतं ना 15 वर्ष?
बरेच चांगले मोठे कंपनी चालू आहेत इकडे. त्या कंपनीच्या पण अडीअडचणी असतात.
सातारा जिल्ह्यात फक्त फॉन्ड्री चालू आहेत कंपनी.
सातारा.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाहीये. हे सर्व विषय अतिशय व्यापक स्तरावर, फक्त मोर्चे, बाईक रॅल्या, उपोषणं, आंदोलनं साताऱ्यापुरता मर्यादित नाहीयेत. सर्वदूर महाराष्ट्रामध्ये हे सुरू आहे. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये हे झाल्यानंतर एक मोठा लाखभर बेरोजगार तरुणांचा मोर्चा आम्ही मंत्रालयावर किंवा विधान भवनावर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान आम्ही घेणार आहोत. काहीतरी करायचा प्रयत्न युवक संघटना करते हे प्रामुख्याने आपण लक्षात घ्यावं, ही माझी विनंती आहे. महाराष्ट्र
आजचा तुमचा मोर्चा शांततेचा होता कसा होता मग?
आज आम्ही त्यांना जी काय परिस्थिती आहे, तुम्ही जी घोषणा केली होती 2 कोटी तरुणांना तुम्ही रोजगार तुम्ही देणार आहे, तर त्याची किती पूर्तता झाली? आज ग्राउंडवर फिजिकली तशी परिस्थिती काही दिसत नाही. नोटबंदीनंतरच्या कालावधीत आपण बघितलं, परवाच एक मागच्या महिन्यात सर्वे आला, 41 लाख तरुणांनी देशभरात रोजगार गमावलाय. आज त्यांच्या घोषणेप्रमाणे गेलं तर 8 कोटी तरुणांना देशात राज्यात रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होता. आज मुख्यमंत्री, प्रधानमंत्री जगभराचं पर्यटन करतायत. किती गुंतवणूक त्यांनी भारतामध्ये आणली आहे, त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून किती तरुणांना रोजगार दिलाय याचं एक वस्तुनिष्ठ विश्लेषण तुम्ही करावं, तरुणांना कळू द्यावं. आणि तुम्ही जे सांगतायत ना तरुणांना रोजगार दिलाय, तर त्याची यादी परवाचं एक स्टेटमेंट तर मुख्यमंत्र्यांचं बघितलं, जे लोक वडापाव करतात ते सुद्धा आम्हीच रोजगार करून दिलाय म्हणे. तो हास्यास्पद स्वरूपाचं स्टेटमेंट होतं ते.
त्याच्यामुळे अशी अतिशय विषय वळवतात, लक्ष दुसरीकडे वळवतात, विचलित करतात, मूळ मुद्द्याला बगल देण्याचं यांची कटकारस्थानं चालू आहे. कुठल्याही ठोस स्वरूपाची कृती यांच्याकडनं होत नाहीये. देशाचा विकास दर घटल्याचं चित्र आहे, राज्यामध्ये भारनियमन सुरू आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाहीये. सर्व स्तरातले सर्व वर्गातले लोक याच्यात भरडले जात आहेत आणि या दृष्टीने एक व्यापक हित लक्षात घेता राज्यभर युवक संघटना रस्त्यावर उतरून 100 मोर्चे या विषयावर आम्ही महाराष्ट्रावर करतोय. आज आमच्याकडे जी राज्यभर मी फिरतोय, आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेब फिरतायत, अजितदादा फिरतायत, असा एकही जिल्हा आणि एकही तालुका नाहीये जिथले जिथले बेरोजगार येऊन आमच्या नेतृत्वाला भेटत नाहीये. नेतृत्वाकडनं आज आम्ही तीच माहिती घ्यायला आम्ही आमच्या निवेदनात तेच नमूद केलं इथं की माहिती द्या, तुम्ही किती तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला, MIDCची काय परिस्थिती आहे, स्किल डेव्हलपमेंटची काय परिस्थिती आहे. एक पैसा देखील त्या स्किल डेव्हलपमेंटच्या स्कीमला आलेला आहे. डिजिटल इंडिया, स्मार्ट सिटी, दुनियाभरच्या स्कीम्सची घोषणा यांच्याकडनं झाली. कुठल्याही स्कीमच्या दृष्टीने पूर्णत्वाकडे तर काही गेलेलं नाही. त्याची एक आश्वासक सुरुवात देखील शासन या निमित्तानं करू शकलेलं नाहीये आणि त्याचाच जाब विचारायला आम्ही इथं आलेलो.